वैकुंठवासी भाग्यश्री कमलाकर ढाकणे आणि वैकुंठवासी विनय कृष्णा ढाकणे यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील लक्ष्मीनगर मेहरून येथे दुपारी भागवत कथा तर रात्री कीर्तनाचे आयोजन होत आहे. या धार्मिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती लाभत आहे.
तुमच्या चर्चेकरता तिथे मला खूप आवडतात लोक आणि मी तिथून बसून राहतो.
मंगळवार नऊ जानेवारीला हरिभजन पारायण मनोज महाराजांच्या कीर्तनाने भाविक भक्तिरसात न्हावून गेले होते.
आलं का लक्षात? समजा आता भिंतीआडे तो मनुष्य उभा आहे किंवा ते स्त्री उभी आहे आणि आपण दोन तीन लोक त्यांच्याबद्दल गायन करतो.
Express1 न्यूजसाठी जळगाव सुनीलकुमार ठाकूर यांची रिपोर्ट.
काय माणूस आहे हो, वा वा देव माणूस आहे बरं, मला स्वभाव आवडला, काय ते ताई आहे वा, वा रे वा, काय बोलणं चालणं, वा रे वा, देव येले आयुष्य देव. आणि ते बहीण ऐकते आहे खिडकीतून किंवा भिंतीतून, तर ते बहीणला आनंद होईल की दुःख होईल? नाही, तुमच्या तुम्ही सांगा ना बहीण, काही तुम्ही तर काही बोलता, झोप लागते का? ती येतेच, ते ते आधीच येते, ते टी व्ही जवळ येत नाही, मोबाईल पाहता नाही, पाहिलं तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यावर हेच पायी येणार आहे पुढे, कारण तुम्ही चित्त दिसून अभ्यास करता आणि आम्ही शाळेत जातो नाही काय तर पुढे खात राहता, का अभ्यास करीन तो काय, त्याच्यामुळे तुमची संख्या जास्त सुरू आहे.
बस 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 बस.
आणि कारण जरी तुम्ही अबला असल्या, लहानपणी आईवडिलांच्या आश्रयात राहता, तरुणपणी पतीच्या आश्रयात राहता, म्हातारपणी मुलगा आणि सून यांच्या हातात असता. जरी तुम्ही अबला असल्या पण तुम्ही बलवान आहे. विठाला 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 विठाला. चांगदेवांचा मल गेलेला असतो, आपल्या बुद्धीत मल आहे. निषिद्ध कर्म करण्याची वासना, दुसऱ्यांचं धन न काम करता हरण करण्याची वासना, वाईट कर्म करण्याची वासना, याला ज्याच्या बुद्धीत मल आहे त्याचे विचार तसे असतात आणि त्याचं ज्ञान आणि त्याची प्रगती लवकर होत नाही. कारण काय, अंतःकरणात मळ आहे आणि तो मळ नामानं जातो, चिंतनानं जातो. पण जोपर्यंत तशी बुद्धी आहे तिथे ज्ञान होणार नाही आणि त्याला खरा आनंद मिळणार नाही. खरा आनंद मळ नसला तर मिळतो, म्हणजे त्याला घाण म्हणतात. चांगदेवांचा मळ गेलेला होता म्हणजे चित्ताची शुद्ध होत होता, विक्षेप गेलेला होता, चित्ताची चंचलता गेलेली होती आणि आवरण शिल्लक होतं. मी ब्रह्मा हे त्यांना नव्हतं, कारण मी अहम अहम अस्मी अहम ब्रह्मास्मी जर हे त्यांना ज्ञान झालेलं असतं तर त्यांनी प्रेताला जिवंत केलेलं नसतं.
पण त्यांना जगत सत्य आहे हे ज्ञान होतं. मग ज्या वेळेस आईसाहेब मुक्तांनी असं केलं, मग ज्ञानेश्वर महाराज यांच्याकडे आता काय लिहावं, अधिकार समान आहे, एवढीशी पोरगी आशीर्वाद कसं काय लिहू, आपल्या बरोबरीचं कार्य आहे. बरं महाराज, मग कोराचं कोरच पत्र पाठवलं. हे कशासाठी सांगतोय मी? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा अमंगळ. मग त्यावेळे ते कोरचं कोरं कार्ड पाठवलं. कार्ड पाठवल्यानंतर आईसाहेब म्हणता, मुक्ताई चांगा कोराचा आपण म्हणतो ना, मग कोराचा कोरा म्हणजे काय? मी तुम्हाला विचारतो, तुम्ही काही बोलता नाही म्हणजे तुम्हाला झोप लागताय, दुसऱ्या ट्रॅक टाकणं पडेल आता, दुसऱ्या लाईनवर गाडी टाकणं पडेल. विठ्ठला विठ्ठला याच्यामध्ये लोक मरतील, तू कितीही जिवंत कर, पण एवढं लक्षात ठेव, हे जगत मिथ्या आहे आणि ब्रह्म एक सत्य आहे, हे तुला ज्ञान नाही. मग एक वेळा तिकडे फेरी झाली चांगदेवाई बाकडे मुक्ताई ज्ञानेश्वर महाराज यांची फेरी झाल्यानंतर गावातल्या लोकांना आईसाहेब ज्ञानेश्वर म्हणे काय, अहो म्हणे मोठे योगी आहे म्हणे, यांची समाधीचं आता उठल्यानंतर हे इथे प्रेत जिवंत करतील. अरे म्हणे असं. मुक्ताबाई म्हणे काय विशेष आहे, तिथलं एक मेलेले मांजर काढल्यानंतर म्हणून उठारे सगळे गेले घरी. परवा सर्व लोक आईसाहेब मुक्ताईचं कौतुक करू लागले, ती एवढीची मुलगी, अरे बा. ते गेले आळंदीला. त्याच्यानंतर चांगदेवाच्या समाधीचं उत्थान झालं. उत्थान झाल्यानंतर काय म्हणे कोणी मेले नाही का? हो म्हणे भरपूर लोक मेले होते, पण एवढीशी मुलगी होती, चार तीन एक मुले होती लहान, त्याच्यातले एका लहान मुलीने त्यांना उठवून दिलं. असं म्हणताच की त्याच्यात विपूल जास्त जवळ गेला. एवढीशी मुलगी आणि काय सांगता म्हणे, हो आम्ही डोळ्यानं पाहिलं. तेव्हा तेव्हापासून बेचैन झालं. त्यांचं आवरण गेलेलं होतं, विक्षेप सुद्धा गेलेला होता, चित्ताची चंचलता गेलेली होती, परंतु आवरण दोष बाकी होता. आवरण दोष याचा अर्थ असा की त्यांना जगत अजून सत्य वाटत होतं, म्हणून ते प्रेत जिवंत करत होते. मग त्याच्यावरच कोलपी आलाय बुवा, तेच सांगतात, त्याचा ऐकला विठ्ठला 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 विठ्ठला. कारण हे बहीण हे जरी दिसत हे सर्व कीर्तनकार मंडळी, आम्ही एकच कीर्तन करू, पण हे रोज कीर्तन करतात. त्या बुवाला उचलून फेकी देत आहे रोज, बिलकुल म्हणजे असं नाही. आणि मेहरून म्हणजे आळंदीसारखं कीर्तन चाललं.